बरेच जण माझ्याकडे येतात आणि विचारतात, सर मला डिजिटल मार्केटिंग करायचं आहे आणि फुल फ्लेजमध्ये करायचं आहे, मला सगळीकडे मी दिसलो पाहिजे, यूट्यूबवर, गुगलवर, इंस्टाग्रामवर, लिंक्डइनवर, मला त्याचं बजेट द्या. खरंच त्याच्या बिझनेसला किंवा त्यांना त्या त्या प्लॅटफॉर्मची गरज आहे. सर्व प्लॅटफॉर्म हे प्रत्येक बिझनेससाठी बनलेले नाही. प्रत्येक बिझनेसचा प्लॅटफॉर्म हा वेगळा आहे, प्रत्येक बिझनेसचा ऑडियन्स हा वेगळा आहे. जर एखादा बिझनेसचा ऑडियन्स इंस्टाग्राम, फेसबुकवर असेल तर तो लिंक्डइनवर नसेल, किंवा एखाद्याचा ऑडियन्स जर लिंक्डइनवर असेल तो इंस्टाग्राम, फेसबुकवर नसेल. तर गुगलवरचा ऑडियन्स वेगळा, लिंक्डइनवरचा ऑडियन्स वेगळा आणि इंस्टाग्राम, फेसबुकवरचा ऑडियन्स वेगळा असेल. तर त्याचा बिझनेसचं व्यवस्थित अनालिसिस करून आपण हे ठरवतो की नक्की तुम्हाला कुठलं प्लॅटफॉर्म हे सुटेबल आहे आणि मग त्यांच्या बिझनेसचा आपण योग्य रीतीने डिजिटल मार्केटिंग करू शकतो. नुकसान म्हणजे तुमचे वेस्ट ऑफ मनी जाईल, वेस्ट ऑफ टाईम, म्हणजे गरज नसताना तुम्ही तिकडे तुमचा अपिअरन्स दाखवतायत, म्हणजे तिथे रिझल्ट शून्य मिळेल तुम्हाला. तुमचं जर ऑडियन्सच त्या भागामध्ये नाही आहे तर तुम्ही तिथे उगाचच मार्केटिंग करून फायदा नाही.